नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जलतरण स्पर्धेत अरिश नलवडे यांनी 50 मीटर, 100 मीटर व 400 मीटर फ्री स्टाईल प्रकारात प्रथम क्रमांक पटकाविलाय. तर तायकांदो स्पर्धेत 60 किलो वजनी गटात मुस्तफा मुल्ला याने विजेतेपद मिळवले. या दोघांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. याशिवाय स्पर्श लव्हाळे याने वाळवा तालुकास्तरीय अंडर 14मध्ये बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरलाय. या यशामागे विद्यार्थ्यांची मेहनत, शिक्षकांचे मार्गदर्शन व पालकांचे सहकार्य महत्त्वाचं असल्याचे प्राचार्य तिरुपती यांनी सांगितले. संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आप्पा यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेत. तसेच संस्थेचे सचिव ॲडव्होकेट राजेंद्र चिमणभाऊ डांगे, सहसचिव विश्वनाथ बापू डांगे, संचालक लक्ष्मण मूर्ती व शिक्षक वृंदांनीही विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. या उल्लेखनीय यशामुळे शाळेत व परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.